नमस्कार, parth Maratha Vadhu Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. सर्व मुलांना, पालकांना नेहमी सावध राहावे, सतर्कता बाळगावी म्हणून मार्गदर्शनपर व्हिडिओ पाठवत असतो. आज आपल्याकडं एक नाशिक जिल्ह्यातील एक मुलाचे बंधू आलेले आहे. त्यांच्याही जीवनात असंच कुठंतरी पैसे देऊन ते फसलेले आहे आणि त्यांच्या नातेवाईक मित्रमंडळीमध्ये असे लाख लाख, 2-2 लाख रुपये देऊन फसले. ते मुलं डिप्रेशनमध्ये गेले. अशा जीवनात घटना घडतात आणि फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल याद्वारे काही फेकसुद्धा लोकं असतात, पण फेक लोकं ओळखणं हे आपलं काम आहे. आज त्यांना जो अनुभव आला, त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल अनेक व्हिडिओ बघितले. व्हिडिओच्या माध्यमातून मी तर चांगलाच दिसतो, पण खरोखर तिथं आहे का, हां, तर हे बघण्यासाठी ते आज का हो, हेच बघायला आले ना तुम्ही खास?
<chuckles> हो, 100%.
कारण बरेच जण यूट्यूबवर चांगले दिसतात, पण प्रॅक्टिकल ते तिथं राहतच नाही.
हो. फसवेगिरी पूर्ण.
हां.
<chuckles> 100% फसवेगिरी होती मग. त्याच कारणाने म्हटलं एकदा जाऊन बघू आपण.
हां.
नेमकी संस्था कशी, कार्यप्रणाली काय, विश्वास ठेवण्यायोग्य आहे की नाही, कारण झळ बसली एकदा.
हां.
याच्या अगोदर एकदा झळ बसली.
हां.
मला पण बसली.
आणि भरपूर भरपूर मुलांना पण बसली.
हां, भरपूर.
हां.
तो आपल्याकडे आलेला होता प्रवीण.
हां, त्याला बी तेच झालं प्रवीण चव्हाणचं.
त्याला 14 मध्ये.
हं.
तर आहे तुमची संस्था म्हणजे रजिस्टर, सर्टिफिकेट वगैरे सर्व तुझं?
ठीक आहे, सर्टिफिकेट आहे, सगळं आहे.
हां, हां. ओके.
तर तुम्हाला इथं आल्याच्यानंतर समाधानकारक वाटलं समजा?
हो, हो. नक्कीच, नक्कीच.
बरं, बरं. तर तुम्ही आता हे आपण YouTubeला टाकतोय, हां, तर मुलांना त्यांना काय मार्गदर्शन करणार?
हं, हं.
म्हणजे तुम्ही तर एकदा पळून निघालेले, समजा तुम्ही जरी नाही पण तुमचे जवळचा मित्र,
हां.
हो.
तुमचा भाऊ, भावाच्या संदर्भात तुम्ही भरले होते, कुठं भरले होते पैसे?
शुभऋषी म्हणून शुभऋषी विवाह संस्था आहे पुण्यामध्ये.
हां.
पहिला त्यांचं ऑफिस नगरला होतं, नंतर ते स्थलांतर झालं आणि पुण्याला गेलं. तर त्यांनी पेपरमध्ये जाहिरात दिली होती. त्या जाहिरातीवर आम्ही त्यांना कॉल करून आणि त्यानंतर त्यांनी थोडी माहिती दिली आम्हाला. ₹5,000 भरायला सांगितले. 5,000 रुपये भरल्या.
हां.
5,000च्या ठिकाणी 2,000 रुपये आम्ही भरले. मुलीच्या आईशी पण बोलणं करून दिलं. पण ज्या दिवशी मुलीला बघायला जायचं होतं त्या दिवसापासून तिनं शुभऋषी संस्थेने आणि मुलीच्या आईने एकही फोन उचललेला नाही.
हं, हं. मग त्याच्यानंतर मग तुम्ही निराश झाले, तुम्हाला आता कुठं नाव नोंदायला भीती तयार झाली.
त्यानंतर मग भीती तयार झाली. हो.
हं, 100% होतं ना ते.
हां?
हो.
मग.
हां, हां.
एकदा फसल्यानंतर दुसऱ्यांदा माणूस थोडं विचारपूर्वकच करतो ना.
आणि ते कोणाचे लाख 2 लाख भरले, तुमच्या गावातच का?
माझा मावस भाऊ आहे.
हां.
हां, एकदम अशी उघड-उघड फसवणूक. मध्यस्थी म्हणजे अर्थात ते विवाह संस्थेमार्फत नाही झालं, मध्यस्थीमार्फत झालं.
हां, हां. हे चोरटे भुरटे राहतात, बॅगी घेऊन फिरणार, आपल्याकडं मुलगी आहे, आपल्या पाहुण्याची आहे, अमकी आहे.
खाजगी मध्यस्थीमार्फत. हां, या बुरट्यांनी. आणि म्हणजे एवढं विश्वास संपादन करते ना, जसं हे ओरिजिनलच आहे.
हां.
हो.
हां, हां, हां.
आणि सगळे डुप्लिकेट निघतात ते.
आणि किती पैसे घेतले त्यांनी तुमच्याकडनं का असे?
8व्या ₹2,25,000 घेतले.
हां, हां.
आणि 8व्या दिवशी मुलगी निघून गेली.
8व्या दिवशीच गेली.
हो.
म्हणजे अशी पळून गेली का गोडीत निघून गेली?
पळून गेली.
पळून गेली.
हां, संध्याकाळच्या वेळेला.
तुम्ही झोपेतच राहिले.
झोपेत म्हणजे आम्ही शोधेपर्यंत पोरगी शिर्डीपर्यंत, शिर्डीतून व्हिडिओ कॉल करून सांगते मला टाटा.
समोर.
हां, काय म्हणते?
हा. व्हिडिओ कॉल करून टाटा केला शिर्डीमधनं.
असं का?
हा.
हां हां.
आणि त्या दिवसापासून नंबर बंद आहे.
हां.
आज अखेर बंद आहे.
आता कुठं बा तुम्ही कुठून पाहिली, कुठून तिचे घरदार काहीच बघितलं नाही?
औरंगाबादची असं मध्यस्थीने सांगितलं आणि नातेवाईकांच्या घरी दाखवतो असं सांगून तिने स्वतःच्या घरी दाखवलं मध्यस्थीने.
हां. हां. हां हां. हां हां.
आणि तिकडेच लग्न वगैरे करून दिलं.
हां हां.
पूर्ण स्पष्ट फसवणूक.
पूर्ण फास्ट.
हा.
आज त्या मुलाला परत आता लग्न करायची इच्छा हां?
इच्छा नाही राहिली, इच्छा नाही राहिली लग्न करायची.
काय इच्छा राहणार आहे साहेब? 2 लाख म्हणजे काही छोटी रक्कम नसती.
नाही ना, कष्ट शेतकरी एक तर असा
कष्टाचे पैसे ते मग.
लग्नाचा पैसा होतो.
हा.
तर फार मार्केटमध्ये हे जे वारं चालू आहे ना, खूप फसवणूक आहे.
खूप आहे, खूप आहे. हा, एकदम बामटे.
त्याच्यामुळं पालकांनी खूप सतर्क राहणे.
काळजीपूर्वक केलं पाहिजे.
म्हणजे ती पैसे घेऊन जाते आणि वरून म्हणते बाय टाटा.
हा, म्हणजे एवढी मजल गेली बुरट्यांची.
म्हणजे तिची किती डेअरिंग आहे. हा, अशा घटना घडू नये, पण त्यासाठी पालकांनी सतर्क राहावं.
सतर्क राहावं.
आता ही जी माहिती तुम्ही सर्वांनी बघितली असेल, म्हणजे 2-2.25 लाख रुपये घेऊन आठव्या दिवशी मुलगी पळून गेली आणि शिर्डीत जाऊन मुलाला व्हिडिओ कॉल करते, बाय टाटा. अशा घटना घडतात आणि नंतर फोन त्यांचा स्विच ऑफ होतो. तर अशा घटना घडू नये त्यासाठी पालकांनी स्वतः मुलीचं नातेवाईक शोधावं, घरदार शोधावं, आईवडील कुठं राहतात. ठीक आहे, आईवडील नसेल तिला त्याचे मामा मावशी कुठं राहतात, त्यांचे नातेवाईक कोण आहे, त्यांचे नाते आपल्याकडं नात्यात मिळणारे आहे का.
नेमके नातेवाईक कोण आहे का?
ठीक आहे, तुम्हाला नातेवाईक नसेल तर तोही प्रॉब्लेम नाही, कारण कोणाला इंटरकास्ट चालत असेल तर कमीत कमी, पण ही मुलगी खरोखर ज्यांनी दाखवली त्यांची कोणी ओळखीची आहे का, का तो असा एजंट लाख 2 लाख घेऊन फसवणार आहे, याची शहानिशा करा. कारण आता यांच्या जीवनात घडलेल्या घटना यांनी बघितल्या आणि त्या घटनेच्या माध्यमातून ते दुसरीकडेही बघताना त्याच नजरेनं, फसवणुकीच्या नजरेनं बघतात. मग आज आपले त्यांनी अनेक यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघितले. यूट्यूब चॅनलवर तर मी चांगलाच दिसतो, म्हणजे दिसायला माझ मिडियमच आहे, पण बोलण्यातून मी चांगला दिसतो. आणि मग खरोखर हा व्यक्ती दिसतो, गोड बोलतो, खरोखर आहे का याचं ऑफिस, आपण शोधू. म्हणून ते नाशिकहून आज औरंगाबादला आले. आले, फोन नाही काही नाही, अचानक ऑफिसला येऊन टपकले. तर मी विचारात पडलो, म्हणलं कुठून आले काय, म्हणे आम्ही अचानक आलो, म्हणे आमच्या इकडं काम होतं.
आणि आल्याच्या नंतर ते इथं ऑफिस बिफिस बघितलं, फायली बघितल्या, चर्चा झाली. ते आधीच पळून निघालेले होते. मी त्यांना सांगितलं, बाबा हो, आमची फक्त 5,000 रुपये फी आहे एक वर्षाकरता, 3,000 आहे 6 महिन्याकरता. तेही तुम्ही आज आले, समाधान झालं का? तुम्ही घरी जा, शांततेत विचार करा, मग 5,000 किंवा 3,000 भरा. आम्ही फक्त दाखवू, जमन याची कुठलीही आम्ही गॅरंटी घेत नाही.
हं.
कारण तुमचे पैसे घेऊ सर, खोटं बोलायचे, पैसे घ्यायचे, नंतर तुमची पसंती नाही झाली किंवा तुम्हाला जे पसंत आहे ते समोरच्याला नाही, समोरच्याला जे पसंत आहे ते तुम्हाला नाही, अशा घटना जर नाही झाल्या तर आम्ही पैसे वापस देत नाही. कारण इथं आम्ही चौघंजणं पार्टनर आहे. म्हणजे तुमची परत तिकून फसल्या निकून बी निराशा व्हायला नको. हे सगळा विचार विनिमय करा, शांततेत निर्णय घ्या आणि मग रजिस्ट्रेशन करा, असं सांगितलं. ते इतके खुश झाले आणि त्यांनी जे घडलेला व्यथा ते म्हणे बिनधास्त यूट्यूब चॅनलवर टाका, जेणेकरून आमच्या जीवनात प्रसंगात नातेवाईकाच्या घटना घडल्या ते इतरांच्या जीवनात घडू नये म्हणून ते आज काही हरकत नाही ना यूट्यूबला टाकायला, कारण अशातून सावध होतात लोक,
नाही, नाही. बिनधास्त टाका, काही अडचण.
हो.
हं. नाही, झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे.
हो.
आपल्या मराठा समाजामध्ये मुलींचा थोडा सगळ्याच समाजामध्ये आणि शॉर्टेज झालेला आहे आणि काळाची गरज आहे का आता सतर्क राहणं.
सगळ्याच समाजामध्ये. हं. राहणं 100%.
हां, तर आपण ही माहिती यूट्यूब चॅनलला देऊ आणि निश्चित तुमच्या भावाला चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हं.
शेवटी प्रयत्नांती परमेश्वर आहे, आम्ही फक्त सूचक आहे.
हो.
जे आमच्याकडे येतात ते आम्ही दाखवतो. आता 2, 5 दहावी शिकलेल्या मुली आहे, कमी शिकलेल्या मुलींची संख्या फारच कमी आहे.
हं, हं.
मग अशा केसमध्ये काही शेतकरी मुलं घटस्फोटीत विधवा मुली करू लागले.
हं.
हं.
कारण कसं आहे, तसं जे राहायचं तर ठीक आहे बाबा, ॲडजस्टमेंट करून घटस्फोटीत विधवा मुलगी करून लग्न करून घेतात.
हो, थोडी ॲडजस्टमेंट होईल.
हं.
आता काही ची इच्छा अशी नाही आम्हाला लग्नाचीच मुलगी पाहिजे, तर मग ते थांबतात. योगाचा भाग आहे, कोणाचं उशिरा जमतं, कोणाचं लवकर जमतं. पण आपल्या कार्यातून कुणाचीही कधी आतापर्यंत गेल्या 10-15 वर्षात फसवणूक झाली नाही, होणार नाही.
हां.
पण मुलगा मुलींनी लग्न करण्या अगोदर आमच्याशी संपर्क करावा, कारण यदा कदाचित आता आमची कराडला पण एक शाखा आहे, पुण्याला जानेवारी शाखा चालू होती, आता छत्रपती संभाजीनगरला गेल्या 10-15 वर्षापासून हे कार्य चालू आहे.
हं.
पण आमचा नावाचा वापर करून, कारण कोणी सांगन कराडची आमची आहे, आमची आहे, असं आमच्या नावाचा वापर करून जर कोणी जर तुमच्या नावातून पैसे घेतले तर पैसे भरण्यापूर्वी कमीत कमी आमच्याशी संपर्क करावा.
हं, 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 हं.
कारण लोक सांगतात सोनवणे साहेबांना आम्ही एकच आहे, त्यांची तिकडे शाखा आहे, त्यांची तिकडे शाखा आहे, आमची फक्त कराडला शाखा आहे आणि आता पुण्यात चालू होणार आहे.
हं.
आणि जर कोणाला जर पैसे भरायचे असेल तर कमीत कमी एक फोन करा 9403414087 या नंबरवर. समाधान झाल्याच्या नंतरच पैसे भरा, कुणाकडेही पैसे भरा, पण आम्हाला एकदा फोन केल्याशिवाय पैसे भरू नका. आणि परस्पर तुम्ही पैसे भरले तर तुम्ही फसले तर त्याला आम्हीसुद्धा जबाबदार राहणार नाही. कारण मार्केटमध्ये चांगल्या माणसाचं नाव सांगून पैसे लुटणारे भरपूर आहे. बऱ्याच केसेसमध्ये मला एक दोघांचे आले, पण आम्ही त्याला पितळ तिळच उघडं पाडलं. एक फेसबुकवर मुलीचा नंबर टाकला आणि ते सोनवणे साहेबांना आम्ही एक आहे, पण नेमकं जे ज्यांना कॉल केला ते आमचे अगदी परिचयाचे होते.
हं, हं.
ते म्हणजे सोनवणे साहेबाकडे ही व्यक्ती नाही आहे, मी त्यांच्या ऑफिसला गेलेलो आहे. आणि ते चोर पंचर लगेच ताबडतोब पकडला गेला आणि त्याचं नावही मला माहिती आहे.
लगेच, लगेच.
त्याच्यानंतर तो आता दुसरं आमच्या नावाचा कधीच वापर करणार नाही. तर तुमच्या जीवनात जरा कोणी आमच्या नावाचा म्हणा किंवा करीत असले तर निश्चित मालकाशी संपर्क साधायचा. जी ज्या नावाची संस्था राहते ना ते पाहायचं, ऑफिसचा ॲड्रेस पाहायला घ्यायचा.
हं.
हां, आपल्या एखादा आपल्याला जाणं शक्य नसेल, आपल्या एखादा पाहुण्या तिथं ऑफिस आहे का बघा, जाऊन बघायचं, मगच खात्री करूनच लग्न करायचं.
हां, तिथपर्यंत जाऊन बघायचं.
चला ना, आनंद झाला तुम्ही इतक्या लांबून आले. आता आपण चहा घेऊ, एक प्रेमाचा चहा.
हं, हं.
हां, आणि निवांत विचार करा. असं घाई गडबडीत तुम्ही नोंदणी करू नका, पळून निघालेले. चहा घेऊ मस्तपैकी रिलॅक्स, सगळ्या फायली बघा, समाधान झालं त्यावेळेस नोंदणी करा.
हो.
चला. हो.